दफनभूमी होत्या. त्यामुळे किन्नरांचा मृत्यू झाल्यावर त्याचे अंत्यविधी आपल्या जातीसमाजाच्या स्मशान वा दफनभूमीत होऊ नयेत असा दम भरला जात असावा. त्यामुळे किन्नरांचे अंत्यविधी अंधार पडल्यावरच उरकले जात असावेत. किन्नराच्या अंत्ययात्रेत सामील झालेले कुणीही रडत नाहीत वा दुःख व्यक्त करत नाहीत. नाचगाणं करत, प्रसंगी रंग उडवत, वाद्यांच्या गजरात ही अंत्ययात्रा निघत असे. किन्नर कोणत्याही धर्मात जन्मलेला असला तरी त्याच्या मृत्यूनंतर त्याचे दफनच केले जाते. पूर्वीच्या काळी काही ठिकाणी किन्नराच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह जेव्हा जागेवरून उचलला जाई तेव्हा कपड्यात गुंडाळून तो उभ्याने तिरडीपर्यंत खुरडत आणला जाई. कधी कधी त्याला भिंतीवरही धडकवले जाई. भिंतीवर धडकावण्याचा प्रघात उत्तर भारतात काही ठिकाणी आढळतो. कधी काळी झोळीवजा कापडात त्याला नेले जायचे. एकंदर त्याच्या मृतदेहाची जमेल तेवढी विटंबना केली जाई. पण आता काळ बदललाय. नव्या विचाराचे किन्नर या अघोरी प्रथांना फाटा देताना आढळतात, ही एक चांगली बाब आहे. वय झालेले अनेक किन्नर क्वचित मृत्यूला घाबरतात, कारण त्यांनी मृत्यूपश्चातचे हे सोपस्कार इतक्या वेळा केलेले असतात की त्यांच्या डोक्यावर परिणाम होऊन जावेत. माझ्या पाहण्यात एकही वयस्क किन्नर असा आला नाही जो व्यसनाच्या आहारी गेला नव्हता. पूर्वीच्या काळी किन्नराचा मृतदेह जेव्हा तिरडीवरून उतरवला जाई तेव्हा त्याचे दफन करण्याआधी दफनविधीस उपस्थित असणारे सर्व किन्नर त्या कलेवरास आपल्या पायातील चप्पलने मारत. जणू काही ते सूचित करत की तुझा जन्म या लायकीचा होता आणि मृत्यूही काही वेगळा नाही. तू आयुष्यभर अवहेलना झेलल्यास आता अखेरच्या अपमानाची ही वेळ आहे. तेवढे तर तुला सोसावे लागणारच. दफनविधीनंतर अन्य कोणतेही विधी केले जात नाहीत. कुणी शोक करत नाही की अश्रू गाळत नाहीत. मयतीला आलेल्या सर्वांना चहा दिला जातो. जे ते आपापल्या घरी परत जातात. घरी परतल्यावर मात्र मेलेल्या किन्नराचा जीवश्च कंठश्च असा जो कोणी स्नेही असतो तो ऊर बडवून असा काही विलाप करतो की पाहणाऱ्याच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागतात, त्याचे हे रडणे सहन होत नाही. मृत किन्नराची जी काही म्हणून संपत्ती असते त्यातील कधी ना कधी दान केले जाते. आजकाल उत्तर प्रदेशातील मुरादाबाद आणि कानपूर व मध्य प्रदेशातील भोपाळ इथे प्रसिद्ध किन्नरांच्या मोठ्या संपत्तीवरून वाद होताना दिसतात. मृत किन्नराची सर्व संपत्ती दान करून त्याची आठवण मिटवली जाते. स्वतःला पुरुष म्हणवणारे जिवंतपणीची संपत्ती आणि मेल्यानंतरच्या संपत्तीची विल्हेवाट स्वार्थीपणे करतात, पण किन्नर इथे पुरुषांना पुरून उरतात. किन्नराच्या मृत्यूनंतर तो ज्या वर्तुळात वा टोळीत राहत असतो त्यातील सर्व किन्नर सदस्य सात दिवस कडकडीत उपवास करतात. हे सात दिवस संपल्यानंतरच ते आपली रोजची जीवनचर्या सुरू करतात. एक प्रकारे त्यांनी अर्पण केलेली ही श्रद्धांजलीच असते. नियतीचा भाग म्हणून कोरडे सुस्कारे टाकत त्यांना असेच सोडून द्यायचे की माणूस समजून घ्यायचे हे सर्वतः आपल्याच हाती आहे.
आता यातल्या सर्व कुप्रथा जवळपास पूर्णतः बंद झाल्या आहेत. किन्नरांच्या जगात जसे दुःख आहे तसा आनंदही आहे. पराकोटीची वेदना आहे तसेच स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगण्याचे समाधानही आहे. समाजाच्या अवहेलनेचे शल्यही आहे. अनेक भावबंधात त्यांची दुनिया गुंफलेली आहे. त्यांच्या जगाबद्दल सांगाव्या अशा काही वेदनादायी आणि तितक्याच रोचक गोष्टी आहेत. त्यांचे वेश निराळे असते, त्यातील रीती भाती आणि संस्कार वेगळे आहेत. हिजडा किंवा किन्नर म्हणजे शरीर रचना पुरुषाची असणारा आणि त्याची लैंगिक ओळख, वेशभूषा आणि लैंगिक मनोभूमिका स्त्रीप्रमाणे असणारा व्यक्ती, तसेच स्त्रीत्वाची ओढ असणारा व्यक्ती होय. अलीकडेच किन्नरांना पारलिंगी असे सार्थ नाव दिले गेले. तृतीयपंथी किन्नर आणि ट्रान्सजेंडर यात फरक आहे. ट्रान्सजेंडर आपल्या शरीरात स्वतःहून लिंग बदल करवून घेतात, किन्नरांचे तसे नसते, त्यांची स्त्रीदेहभावना जन्मापासून बळावत गेलेली असते. किन्नरांना आता तिसरे जेंडर म्हणून कायदेशीर मान्यता देखील मिळाली आहे. किन्नर असणाऱ्या मुलाचा कायद्याने त्याच्या वडिलोपार्जित संपत्तीत समान वाटा असतो, पण याची माहिती नसल्याने अनेक ठिकाणी अशा मुलांना घराबाहेर काढून किन्नरांच्या टोळीत त्याला ढकलले जाते. तिथे तो स्वतःचे अस्तित्व आणि ओळख गमावून बसतो. त्यामुळे त्याचा संपत्तीवरील हक्क हिरावला जातो. अल्पशिक्षण, शारीरिक स्वास्थ्याकडे केलं जाणारे दुर्लक्ष आणि अंधकारमय भवितव्य ही किन्नरांची दुखणी आहेत. किन्नर एकमेकाप्रती कमालीची आस्था आणि स्नेहभाव ठेवतात. हे सर्व ते आपल्या हरवलेल्या आत्मसन्मानासाठीच करत असतात. किन्नरांची अपेक्षा धनदौलतीपेक्षा सन्मानाचीच जास्ती आहे. लोकांनी आपल्यावर हसू नये, आपल्याला समजून घ्यावे इतकीच त्यांची अपेक्षा आहे. समाजात जे स्थान अपंग, विकलांग लोकांना आहे ते स्थानही त्यांना नाही याची त्यांना खंत आहे. चरितार्थ ही त्यांची सगळ्यात मोठी समस्या असल्याने ते समाजातील कुठल्याच घटकाविरुद्ध भूमिका घेत नाहीत. किन्नर जातपात धर्मभेद करत नाहीत या बाबीचाही विचार होत नाही. किन्नर स्वतःला मंगलमुखी म्हणवून घेतात कारण ते मंगल कार्यातच बोलावले जातात, पण एरवी त्यांच्याकडे कुणी ढुंकूनही बघत नाही. सर्वांच्या कुचेष्टेचा विषय बनून राहतात. कधी ना कधी या निर्भत्सनेच्या आयुष्यातून सुटका होण्याची स्वप्ने उराशी कवटाळून जगणाऱ्या लाखो किन्नरांची एवढी माफक अपेक्षा पूर्ण करणे सुजाण समाजाला सहज शक्य आहे. किन्नरांची इतकी दुरावस्था असूनही काही धडधाकट पुरुष साडी नेसून किन्नरांची नकल करत लोकांकडून पैसे उकळत फिरतात, तेव्हा अशा पुरुषांना जनामनाची जरा सुद्धा लाज कशी वाटत नाही या सवालाने संताप येतो. विशेषतः रेल्वेत पकडले गेलेले निम्म्याहून अधिक किन्नर पुरुष निघालेत. अशा नकली किन्नरांमुळे खऱ्या किन्नरांची जी हानी होते आहे ती कधी भरून निघेल असे वाटत नाही. काही ठिकाणी अशा कर्तृत्ववान पुरुषांना किन्नरांनी मारले तेव्हा लोकांनी किन्नरांनाच धमकावले, त्यावेळी त्यांना त्या नकली किन्नराचे कपडे उतरवावे लागले. पुरुषांना सारे काही उपलब्ध होऊ शकते तरीही त्यांना किन्नर बनून किन्नरांच्या हक्कावर हात मारावे वाटतात, तेव्हा ती पुरुषांची शोकांतिका आहे की किन्नरांची हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. अलीकडील काळात याकडे सकारात्मक भावनेने पाहणारे लोक वाढत आहेत, ही त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट.
किन्नर कस्तुरी ही गो किन्नरांसाठी काम करते तर किन्नर अस्मिता ही गो ट्रान्सजेंडर व्यक्तींसाठी काम करते. किन्नर मा आणि हमसफर ट्रस्ट ह्या दोन संस्थाही काम करतात. याशिवाय अलीकडच्या काळात वैयक्तिक स्तरावर काम करण्यासाठी अनेक जण समोर येत असल्याचे चित्र दृष्टीस पडते आहे. लक्ष्मी नारायण त्रिपाठी ही एकटी एका संस्थेच्या बरोबरीचे काम करते. आपल्याकडे दिशा पिंकी शेखर, शमीभा पाटील ही ठळक नावे उल्लेखनीय स्तरावर काम करत आहेत. समाजाच्या सकारात्मक दृष्टिकोनातून किन्नरांच्या जीवनात चांगले बदल घडू शकतात. लेखातील अनुभव राज्यानुसार वेगवेगळे असू शकतात किंवा व्यक्तिसापेक्ष त्यात बदलही असू शकतात. किन्नरांचे आयुष्य समोर आणणे हा लेखाचा हेतू नसून अकारण त्यांना कुत्सितपणे टाळले जाते त्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकणे हा आहे. लोकांनी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, अनिष्ट रूढी परंपरा पूर्णतः बंद व्हाव्यात हे लेखनप्रयोजन आहे. जमल्यास एकदा तरी कुवगमला जायला हवे, आपल्याच दुनियेतील एका बहिष्कृत परिघातला नवरसांचा हा उत्सव पाहिला पाहिजे. समीर गायकवाड.